बघा, जर एखादी संख्या पंचवीस टक्क्यांनी कमी केली तर ती दोनशे पंचवीस एवढी होते, तर ती किती टक्क्यांनी वाढवली असता तीनशे नव्वद एवढी होईल असं प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? एखादी संख्या म्हणजे एक संख्या, तिचं उदाहरणार्थ टक्केवारीचं स्वरूप शंभर टक्के, ती संख्या पंचवीस टक्क्यानं कमी केली म्हणजे दोनशे पंचवीस एवढी होते. मग ती संख्या पंचवीस टक्क्यानं कमी केली याचा अर्थ उरली किती? पंच्याहत्तर टक्के. अर्थ असा की उरलेले पंच्याहत्तर टक्के म्हणजे त्या किती तर दोनशे पंचवीस. लक्षात आलं ना तुमच्या? एक मूळ संख्या शंभर टक्के आहे, संख्या पंचवीस टक्क्यानं कमी केली म्हणजे त्या संख्येचं फक्त पंच्याहत्तर टक्के मूल रूप बाकी उरते. मग पंच्याहत्तर टक्के म्हणजे जर दोनशे पंचवीस तर मूल स्वरूपात शंभर टक्के असलेली ती संख्या कोणती असा प्रतिप्रश्न मनाशी. पंच्याहत्तर टक्के म्हणजे जर दोनशे पंचवीस तर शंभर टक्के म्हणजे किती बाबा? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, शंभरचा दोनशे पंचवीस सोबत छेदस्थानी पंच्याहत्तर, पंचवीस त्रि पंच्याहत्तर, पंचवीस नव सव्वा दोनशे, तीन तिरी नऊ म्हणजे शंभर आणि तीन, अर्थात तीनशे. ती संख्या कोणती? तीनशे. ती संख्या तीनशे आहे जी पंचवीस टक्के कमी केली म्हणजे दोनशे पंचवीस एवढी होते. आता ती संख्या मिळाली. गणित म्हणते की ती किती टक्क्यांनी वाढवली असता तीनशे नव्वद एवढी होईल. मग तीनशे नव्वद मधून ती मूळ संख्या तीनशे आहे, ही वजाबाकी किती? नव्वद.
ती संख्या किती टक्क्यांनी वाढवली असता तीनशे नव्वद एवढी होईल? उत्तर टक्क्यामध्ये द्यायचं. म्हणजे ही जी नव्वद वाढ आहे ही वाढ या तीनशे वरील आहे. लक्षात घ्या, लक्षात आलं तुमच्या? तीनशे वर जर नव्वद नव्वद वाढ तर शंभर वर वाढ किती असा प्रश्न आम्हाला विचारला. म्हणजे हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, नव्वद भागीला तीन अर्थात तीस टक्के वाढवा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात तीस टक्क्यानं वाढवले असता तीनशे नव्वद एवढी होईल. हे या प्रश्नाचं उत्तर. ठीक.